तुझा जर कॉन्टॅक्ट करायचा असेल नंबर सांग ना.
Nine one three zero six one eight one four seven.
अच्छा, रत्नागिरीत कुठे फिरवायचं असेल, काय असेल, पिकअप ड्रॉप सगळी तू देऊ शकतोस
Ratnagiri कुठे सर्व सर्व कुठे तुमचं दर्शन वगैरे करायचे असतील, रत्नागिरी दर्शन जरी करायचं असेल ना तरी तरी पण.
तरी पण. हे बघा, ही रोमनची रिक्षा आहे. बघा किती प्रशस्त रूम आहे, व्यवस्थित डबल बेड आहे. बघा हे त्यांचे रेट्स आहेत. तुम्हाला इथे ऑथेंटिक फूड मिळणार. Boat Club Ganpatipule. चला थर्ड राईड, बेस्ट लक. काजल, कसा वाटला राईड?
मस्त, खूप एन्जॉय.
सुप्रभात मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो ते रत्नागिरीला. एक छोटासा रत्नागिरी दौरा आहे दोन दिवसाचा फक्त. आणि आपण गणपतीपुळ्याला देखील जाणार आहोत, तिथे आपण स्टे करणार आहोत. मध्ये आपण बऱ्याच लोकांना भेटणार आहोत, दोन तीन व्हिडिओ देखील आपल्याला बनवायचे आहेत. तर आजच्या या व्लॉगमध्ये रत्नागिरीतल्या गमती जमती तुम्हाला नक्की बघायला मिळतील. नक्की हा एक डेली व्लॉग तुम्हाला आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो, आता आपण आलो ते लांजाच्या जवळपास आणि हायवेचं म्हणाल तर लांजाच्या पाच सात किलोमीटर अगोदरपर्यंत रोड चांगला आहे आणि लांजा सिटीच्या पाच सात किलोमीटरपासून थोडे डायव्हर्जन आहेत, काम चालू आहे, पण या पावसात कंप्लीट होईल इतकं तर काम झालेलं आहे. पुढे लांजा टू पुढे लांजा टू पाली रोड खराब आहे, मधून एक आपण शॉर्टकट घेऊन साईराज किर्ला पिक करून मग आपण रत्नागिरी सिटीमध्ये जाणार आहोत. पण लांजामध्ये आपल्या मित्राला भेटणार आहोत, आपल्याला सँडी वीरला भेटायचं आहे आणि त्यांची एक मोठी राईड करणार आहे ते, त्याच्या शुभेच्छा आपल्याला द्यायच्या आहेत. बाईक राईड आहे त्यांची. तर इथून आधी आपण सँडींच्या घरी जाणार आहोत. तर आपण सँडी दादांकडे आलो आहोत फायनली. खूप वेळेपासूनची इच्छा होती यायचं आणि आज ठरलंय.
हो तर काय,
अमुताई पण आहेत, भाचा आहे त्यांचा आणि ही त्यांची नाना.
ही त्यांची नाना. नाही, खूप बरं वाटलं आता येऊन. मी दादाची काल स्टोरी बघितली रत्नागिरीची, बोला या म्हणून, आणि अचानक भयानक दादानी फोन केला एकदम सरप्राईज मध्ये, बोला या बिंदा नाश्ता करून जावा म्हणून.
येस, thank you. नाही, मला मेन म्हणजे तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा द्यायच्या आहेत की आता तुमची राईड आहे.
राईड सुरू होते. हो, रामेश्वरमला, धनुषकोडी.
सो राईड कुठे चालल्यात तुम्ही? रामेश्वरमला.
हो, दोघंही दोघे बाईकने येणार आणि येताना आपण कोस्टल मार्गे करत येणार आहे.
ओके, दोघेही पण जण बाईक राईड आहे.
म्हणजे थोडंफार आठ दिवसाची आहे, पण बफर दोन दिवस पकडून दहा दिवस पकडू शकता तुम्ही.
सो किती दिवसाची राईड आहे? ओके, म्हणजे तुमच्या चॅनलवर, म्हणजे सँडी वीर चॅनलवर आता ट्रा हां सॉरी ट्रॅव्हल ग्राम माइल्सवर
हा, ट्रॅव्हल करा माइल्स.
हा, येस येस, पुढे कोकणात थोडेफार शूट केले, ते झालं की रामेश्वरम सुरू.
आपल्याला आता रामेश्वरम बघायला मिळणार. ओके, येस. म्हणजे अजून कोणाला राईडला जायचं असेल तर ते देखील तुमच्याप्रमाणे प्लॅन करू शकतात आणि तुम्ही देखील त्यांना कमेंटमध्ये जर त्यांनी काय तुम्ही गाईड करू शकता.
हा, येस येस, नक्कीच नक्कीच. हो हो हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
मोस्टली व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह असतात, म्हणजे कुठे काय आहे, कुठे तुम्हाला काय भेटेल.
नक्कीच
आणि मेन कसं ना,
हा.
नक्कीच.
ट्रॅव्हलिंग करताना मेन रस्ता, तेव्हा रस्ता दाखवण्यापेक्षा हॉटेल आणि जेवण हे दाखवणं महत्वाचं आहे,
हा,
बरोबर बरोबर.
कारण ते कुठे
मेन स्टे
स्टे कळला पाहिजे.
चांगलं मिळतं.
आपण दुसऱ्या कुठे जातो तिकडे
हा,
अगदी अगदी.
स्टे कसा आहे, सेफ्टी कशी आहे, कुठे तुम्हाला चांगलं आहे.
म्हणजे कोण फसता कामा नये, स्कॅम होता कामा नये, कारण बाहेर स्कॅम होऊ शक्यता आहे.
हा. हा.
बरोबर.
मग त्यासाठी आपण जेवढं होईल तेवढं आपण चांगली जागा दाखवण्याचा प्रयत्न करू लोकांना.
नक्कीच. सो तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा. Ride safe, ride hard.
Thank you.
Thank you, thank you so much, thank you.
Bye. तर सँडी भाऊंना निरोप देऊन आता पुढे चाललो आहोत आपण टुवर्ड्स रत्नागिरीच्या दिशेने. अं, इथे पुढे आता थोडं पुढे गेल्यानंतर म्हणजे लांजा सिटी थोडं पुढे गेल्यानंतर देवदे फाटा लागतो आणि तो लेफ्ट मारून आपण टुवर्ड्स रत्नागिरी जाणार आहोत, कारण का पुढे पाली संगमेश्वरपर्यंत काम चालू आहे, डायव्हर्जन्स आहेत. सो तुम्हाला देखील जर रत्नागिरीमध्ये यायचं आहे तर अं, लांजा सोडल्यानंतर पुढे हार्डली तीन चार किलोमीटरवरच देवदे फाटा लागतो. तिथून मग तुम्ही लेफ्ट मारा, ते डायरेक्ट तुम्ही सिटीमध्ये जाल. तो रोड चांगला आहे. तर आपण आता चांदेराईत आलेलो आहोत आणि इथे आपल्याला आणखीन एक युट्यूबर भेटणार आहे जो कॅमेरा घेऊन रेडी आहे, साईराज कीर. तो व्लॉग करतोय. <laughs> या.
माझं गाणं चालू कर.
तर आपल्या बरोबर आहेत साईराज कीर.
हाय,
आपल्या चॅनलचं नाव सांग पटकन.
Blind blogger Sairaj.
Yes, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
साईराज आपल्याबरोबर आज संध्याकाळपर्यंत आहे सिटीमध्ये.
आणि आपला रोमन रोमन पण आहे, पुढे मिळेल आपल्याला तो.
काय काम आहे? येस, रोमन पण भेटेल. येस येस, नक्कीच.
येस,
चला, तर आता आपण सुरभी हॉटेलकडे जेवायला आलेलो. तुडुंब जेवलोय आणि आपल्याबरोबर आहेत रोमन बोरकर, ज्यांनी आज आपल्याला जेवणाची पार्टी दिलेली आहे.
काय नाही.
धन्यवाद रोमन. रोमनची रिक्षा आहे आणि रोमनचं युट्यूब चॅनल पण आहे. काय चॅनलचं नाव आहे?
रोमन बोरकर लॉग.
जोरात बोल ना.
रोमन बोरकर लॉग.
तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा अजूनपर्यंत केलं नसेल तर. आपल्यासारख्या फिशिंगचे, एंटरटेनमेंटचे भरपूर व्हिडिओ असतात. तो सिरीजमध्ये पण काम करतो. आणि आपली रिक्षा आहे ना, अं, काय ना, तुझ्या जर कॉन्टॅक्ट करायचा असेल नंबर सांग ना.
हो, रिक्षा आहे. Nine one three zero six one eight one four seven.
अच्छा, रत्नागिरीत कुठे फिरवायचं असेल, काय असेल, पिकअप ड्रॉप सगळी तू देऊ शकतोस.
Ratnagiri कुठे सर्व सर्व कुठे तुमचं दर्शन वगैरे करायचे असतील, रत्नागिरी दर्शन जरी करायचं असेल ना तरी तरी पण.
तरी पण हे बघा, ही रोमनची रिक्षा आहे. कधी दिसली तर नक्की तिला हात दाखवा. रोमन बोरकर व्लॉग्स हा त्याचा नंबर आहे. बघा, सगळी सर्व्हिस तुम्हाला व्यवस्थित दिली जाणार.
रिक्षा पण एकदम टकाटक आहे.
चला, आता आपल्याला कुठे जायचं आहे? एका कामासाठी.
येस येस, पुढच्या
कामासाठी जायचं.
चला,
शूटसाठी.
तर मित्रांनो आपण वृक्षवल्ली या शॉपमध्ये आलेलो. गार्डनिंग इक्विपमेंट्स किंवा प्लांट मिळण्याचं हे शॉप आहे आणि यांच्या आता आपण फार्मला देखील भेट देणार आहोत. एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ त्यांचा येणार आहे. आणि आता या दोघांना निरोप घेण्याची वेळ आली आहे. त्यांनी खूप आपल्याला मदत केली, आपल्याबरोबर होते. चला धन्यवाद, खूप बरं वाटलं तुम्हाला भेटून. आणि लवकर या Malvan ला, म्हणजे Malvan आत आपण फिरू,
मंडळ आभारी आहे. नक्कीच नक्कीच येऊ, नक्कीच येऊ,
येस, सव्वीस पंचवीस सव्वीस तारखेला येतोय आपण.
वेळ काढून या, नक्कीच या या.
येतोय.
तर मित्रांनो आता आपण नर्सरीचं शूट करून आता आपण चाललो आहोत ते गणपतीपुळेला. गणपतीपुळेला आपण दीपक एक्झिक्युटिव्ह हॉटेलमध्ये थांबणार आहोत. हॉटेल कसं आहे, काय आहे, सगळी माहिती आता तुम्हाला पुढे जाऊन मिळेलच. आणि हे जे नर्सरीचे आणि व्हिडिओ आहेत ते एक्स एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलवर तर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघायलाच मिळतील. सो पहिला आता आपण हॉटेलला जाऊया, फ्रेश होऊया आणि मग उद्या आपण गणपती बाप्पाचं दर्शन देखील घेणार आहोत, बीचकडे जाणार आहोत. या सगळ्या गोष्टी तुम्हाला पुढे बघायलाच मिळतील. तर मित्रांनो इथे मॅजिक गार्डन आहे आणि त्याच्याच बाजूला Hotel Deepak Executive आहे आणि इथेच आज आपला स्टे आहे. हॉटेल कसं आहे, काय आहे ते आतमध्ये जाऊन बघूया. तर थोडं पहिलं आधी फ्रेश होऊन घेऊया, मग सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो काल मी आलो, मस्त आराम केला, जेवलो बिवलो आणि आज मी तुम्हाला आधी हॉटेल दाखवून घेतो. सो प्राचीन Konkan आणि ह्याच्या बाजूला आहे मॅजिक गार्डन आणि यांचे कॉमन वॉलच आहे. तर इथे आहे हे आपलं Hotel Deepak Executive. व्यवस्थित पार्किंग व्यवस्था आहे आणि आतून कसं आहे हॉटेल ते मी तुम्हाला दाखवतो. मेन एंट्रीने आतमध्ये आल्यानंतर रिसेप्शन काउंटर आहे. नमस्कार काका.
नमस्कार.
तर हे असं आपलं रिसेप्शन काउंटर आहे. इथे check in time, checkout time सगळं दिलेलं आहे. आणि I think तुम्हाला फार कमी वेळ बघायला मिळेल की लिफ्ट सर्व्हिस. सो आपल्याकडे रि लिफ्ट सर्व्हिस देखील आहे. टू झिरो नाईन मी तुम्हाला रूम्स दाखवतो. ओके, चला आता आपण लिफ्टने वर जाऊया.
सो आता आपण आलो आहोत सेकंड फ्लोअर, दोनशे नऊ रम नंबर रूम आणि अशी ही लॉबी आहे. इथे सगळ्या त्यांच्या रूम्स आहेत. ओके, आतमध्ये जाऊन मी तुम्हाला दाखवतो. या साईडला वॉशरूम एरिया आहे. बघा किती प्रशस्त रूम आहे, व्यवस्थित डबल बेड आहे. तुम्हाला या ठिकाणी दोन वॉर्डरोब पण मिळतात. मला वॉर्डरोब दाखवतो, तुमचं सामान ठेवायला हँगर, त्यानंतर ड्रॉवर. सो बऱ्याच ॲम्युनिटीज त्यांनी चांगल्या रूममध्ये दिलेल्या आहेत. विंडोज आहेत आणि मेन म्हणजे काय आहे की क्रॉस व्हेंटिलेशन आहे. इथे विंडो आहे, इथे विंडो आहे, टेलिव्हिजन सर्व्हिस आहे. त्याच्यानंतर तुम्हाला साईड टेबल्स देखील आहेत, मिरर आहे या ठिकाणी आणि हा प्रशस्त डबल बेड, साईड टेबल्स आहेत, वॉटर बॉटल्स, ज्या तुम्हाला सगळ्या गोष्टी लागतात त्या सगळ्या या ठिकाणी पुरवल्या जातात. साईड टेबलवर तुम्हाला का काम करायचं आहे तर ते देखील आहे. आणि हा आहे त्यांचा स्वच्छ वॉशरूम एरिया. तर अशी ही प्रशस्त रूम आहे. अजून मी तुम्हाला एक रूम दाखवतो, एकशे एक ही आहे दोनशे नऊ. आपण आतमध्ये जाऊया. व्यवस्थित प्रशस्त रूम आहेत with A C, but obvious आहे एवढं मोठं हॉटेल असल्यामुळे. त्याच्यानंतर तुम्हाला कॅबिनेट मिळतात. त्यानंतर इथे वॉर्डरोब आहेत, ते बंद आहेत, पण इथे दोन वॉर्डरोब मिळतात तुम्हाला. त्याच्यानंतर प्रशस्त king size bed, television, water bottles आणि त्या तर सगळ्या गोष्टी आहेत. येस, ओके. आणि हा आहे त्यांचा वॉशरूम. हा देखील व्यवस्थित स्वच्छ आणि प्रशस्त आहे. अशा प्रकारच्या या हॉटेलच्या सगळ्या रूम्स आहेत. तर आता आपण त्यांच्या खानावळ एरियामध्ये आलेलो आहोत. म्हणजे इथं इथे ही खानावळ आहे, हॉटेल दीपक खानावळ. आणि बघा हे त्यांचे रेट्स आहेत. तुम्हाला इथे ऑथेंटिक फूड मिळणार, त्याबरोबर तुम्हाला नाश्ता देखील इथे मिळतो आणि मेन म्हणजे गुगल पे सेवा उपलब्ध आहे. ओके, सो बऱ्यापैकी मोठं त्यांची ही खानावळ आहे. इथे तुम्हाला बेस्ट फूड मिळणार. तर आपल्याबरोबर नवीन दादा आहेत, हे मराठी व्यावसायिक आहेत, आपल्या कोकणातले व्यावसायिक आहेत आणि त्यांनी आपल्याला इन्व्हाइट केलेलं आहे या ठिकाणी. सो खूप खूप धन्यवाद. खूप छान हॉटेल आहे आणि खूप चांगली सर्व्हिस आपल्याला मिळालेली आहे. दादा, याचं एक्झॅक्ट लोकेशन काय आहे?
असं बघायला गेलं तर Ganpatipule मंदिरापासून भक्तनिवास जो रस्ता आहे ते आठशे मीटरच्या अंतरावर आपलं Hotel Deepak Executive आहे आणि प्राचीन Kokan मॅजिक गार्डनच्या बाजूला आहे.
अच्छा. ओके. okay. अच्छा. अच्छा.
अगदी सोपं सांगायचं म्हटलं तर.
ओके. म्हणजे इथे आल्यानंतर आपल्याला गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर मॅजिक गार्डन आणि प्राचीन Kokan या दोन्ही गोष्टी आपल्याला बघता येतात.
प्राचीन Kokan. हो हो,
ओके. तर आता आपण जाऊया, पहिला बाप्पाचं दर्शन घेऊया आणि मग तिथून आम्ही पुढच्या प्रवासाला निघू.
नक्कीच. Thank you.
तर मित्रांनो, गणपती मंदिरकडे जाण्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवतो पुन्हा एकदा की हा मंदिरकडनं भक्तनिवासाकडे जाणार रोड आहे. हे समोर प्राचीन Kokan आहे, इथे मधुराज कॅशू म्हणून आहे आणि इथे मॅजिक गार्डन आहे. मॅजिक गार्डन आणि हे आपलं दीपक एक्झिक्युटिव्ह. येस. सो खाली आलेल्या नंबरवर तुम्ही त्यांच्याशी डायरेक्ट संपर्क करून बुकिंग घेऊ शकता. तर मंदिराकडे जाण्या अगोदर आपण थोडक्यात माहिती घेऊया मॅजिक गार्डनला. त्याचप्रमाणे प्राचीन कोकणला देखील तुम्ही भेट द्या इथे आल्यानंतर. आपल्याकडे थोडा वेळ कमी असल्यामुळे, पण पुन्हा जेव्हा आपण येऊ त्यावेळेला त्या सगळ्या गोष्टी आपण दाखवू. इथे हे त्यांचे तिकीट रेट्स आहेत सगळ्यांचे. तिकीट विंडो आहे, इथे तुम्ही पहिले तिकीट काढायची. हे त्यांचे रेट्स आहेत. सगळ्याच गोष्टी मी दाखवणार नाही, मग तुम्ही इथे आल्यानंतर काय बघाल. तर ही त्यांची मेन एंट्री आहे. इथून आता आपण आपल्याला आतमध्ये जायचं. तर इथे adventure show, three D show असं भरपूर काही काही आहे ना दादा?
हो,
ओके.
इथे तुम्ही आलात तर अक्षरशः तीन तास तुमचे कधी निघून जातील कळणार नाहीत. छोटे मंडळी खूप मजा करतात.
अच्छा. ओके.
<laughs>
सो हा मिरर मेज आणि बर भरपूर काही काही आहे. इन्फिनिटी हॉल आहे. तर नक्की या गार्डनला भेट द्या. सगळंच काही दाखवत नाही तुम्हाला, मग तुम्हाला इथे आल्यानंतर मग ती मजा मिळणार नाही. त्यामुळे इथे नक्की या. सेल्फी पॉईंट्स देखील आहेत. इथे काही गेम्स आहेत, ज लाईक एअर हॉकी आहे, हा रिंग टॉस आहे लहान मुलांसाठी, क्रेझी चिकन किंवा बास्केटबॉल, तर हे देखील तुम्ही एन्जॉय करू शकता. तर इथे त्यांचं स्वतःचं शॉप देखील आहे, जिथे लाकडी खेळणी, आपला कोकणी मेवा असं बऱ्याच गोष्टी तुम्हाला मिळतात. तर या देखील तुम्ही इथे आल्यानंतर विकत घेऊ शकता. ओके. आणि हे मागे काय गार्डन.
हो, आता एक कोकणातलं एक असं म्हणजे वेगळेपणाने जे म्हणजे आपण म्हणतो ना भूताच्या गोष्टी कोकणात आपण, तर तसा एक गोस्ट रूम बनवला आहे, तो देखील आपण पाहूया.
सो हां हां अच्छा. ओके ओके. तर इथे यांनी ही घोस्ट रूम बनवलेली आहे. आवाजावरनं तर डेंजरस वाटते, <laughs> तर ती देखील आपण आतमधून बघून घेऊया. तर आम्ही घोस्ट इन कोकणमधनं बाहेर आलो. माझ्याबरोबर माझी बहीण अज्जल, सिया वेदूला तर सगळे ओळखतात, मृदुल. कसं वाटलं हे? सगळ्यांनी एक्सपिरियन्स केलं पाहिजे <laughs> ॲक्च्युली. आणि मॅजिक शो देखील आहे इथे. तुम्ही
बॉल थोडा ऊपर. हाँ, बॉल है ना दीदी, घुमाना नहीं है सर. साढ़े तीन रुपया का बॉल है दीदी. हात खाली आहे. वन टू थ्री, अच्छा आली जा गेला. ताई बॉल आहे का गेला? सोडा, खाली पडेल, हातात घ्या, सोडा. ताई हातातला बॉल द्या बाबा.
नाही.
आहे येत आहे समोर, असा हात करा. वन टू थ्री, बंद करा. फूक मारा. असं ना बोला, फू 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 असं फेका ताईकडे बघा ताई.
सुपर.
Thank you ताई.
तर आपण दादांचा मॅजिक शो देखील बघितला, खूप सुंदर. आणि तुम्ही ऍक्च्युली सांगितलं की मॅजिक नसतं, हे हाताचे खेळ असतात, तर त्याच्याबद्दल तुम्हाला big Thums up.
हा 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 Thank you sir.
असंच लोकांना चांगली सर्व्हिस पुरवत राहा. Thank you.
हा, thank you sir.
तर इथे आपण गाडी पार्क केली आहे. इथून आता आतमध्ये जायचं ना दादा? हे त्यांचं मेन गेट आहे, संस्थान श्री देव Ganpatipule. चला, या मेन एंट्रीने आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. इथे तुम्हाला जर चपला ठेवायचं असेल तर मोफत चप्पल स्टँड आहे. Ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया. तर गणपती बाप्पाचं खूप सुंदर दर्शन झालेलं आहे, छान दर्शन झालेलं आहे. आता हे दर्शन घेऊन आपण बाजूलाच M T D C boat club आहे, आपले काही मित्र आहेत Malvan आतले, ते त्यांना भेटायला जायचं आहे. तर मित्रांनो दर्शन घेतल्यानंतर तुम्ही इथे येऊन खिचडीचा प्रसाद घेऊ शकता. त्याची वेळ आहे साडेबारा ते दोन. सध्या आता सीझन असून पण ते इतकीशी गर्दी नाही, तुम्हाला पटकन अर्ध्या तासात दर्शन मिळू शकतं. जर तुम्हाला प्रसाद घ्यायचा असेल तर या ठिकाणी साडेबारा वाजता हा प्रसाद चालू होतो. तर मित्रांनो मंदिराच्या बाजूला या ठिकाणी वॉटर स्पोर्ट्स देखील आहेत. तुम्हाला जर वॉटर स्पोर्ट्स करायचे असेल तर त्याची मजा तुम्ही इथे लुटू शकता. सगळ्या राईड्स आहेत इकडे. अगदी मंदिराच्या बाजूला खूप छान छान दुकानं आहेत इकडे. अशी बरीच दुकानं मंदिराच्या बाजूलाच आहे. तर मंदिराकडनं बाहेर आल्यानंतर इथे सगळ्या ताईंची दुकानं आहेत. तुम्हाला रानमेवा पाहिजे असेल तर इथे आजूबाजूच्या गावातनं जे छोटे छोटे व्यावसायिक येतात त्यांची इकडे दुकान आहेत. जाम, कैऱ्या, आंबे या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे विकत मिळतील. सो अशा ग्रामीण भागातनं आलेल्या व्यावसायिकांना पुढे आणण्यासाठी यांच्याकडनं ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही खरेदी करू शकता. तर मित्रांनो आपण जेव्हा कोस्टल ट्रिप केलेली तेव्हा M T D C boat क्लबला भेट दिलेली. हे आहे M T D C boat club, ते हा त्यांचा शॅक आहे. आणि इथून या समुद्रावर वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज होतात. बनाना, बंपर, जेटस्की सगळ्या राईड्स आहेत. हे बघा, Boat club Ganpatipule.
आणि आपल्या इकडे सगळी आपली देवबाग तारकर्लीची संपूर्ण टीम आहे. दत्ता दादा आहेत. कसं आहे दत्ता?
फाईन.
आपल्याकडे कुठले कुठले वॉटर स्पोर्ट्स आहेत?
Jet ski, bumper, banana.
सगळे.
हो, सगळ्या Speed boats.
ओके. आणि आता हा सीझन कधीपर्यंत चालू राहील?
आज सव्वीस मे पर्यंत तरी आहे, पण आता बघू, वरून जर अजून परमिशन भेटली तर मे बी पाच सहा दिवस पुढे राहतील.
आहे. ओके ओके. आणि पुन्हा सीझन चालू कधी होतो?
गणपती नंतर, September October.
गणपती नंतर. Okay. आणि साधारण काय रेट्स आहेत आपल्याकडे?
आता तरी कॉम्बो पॅकेज आहे पर पर्सन थाउजंड रुपीज आणि पॅरासेलिंग वगैरे ॲड झाली तर थोडंसं जास्त होईल.
ओके, थोडं जास्त. ओके, चलो. ते दोघं जेटस्की करून आले आहेत. बेस्ट होता राईड, सुपर. आता हा बंपर आणि मग बनाना. आपल्यावर दिनेश दादा देखील आहेत देवबागवाले. तर मित्रांनो, गणपतीपुळ्याला आल्यानंतर नक्की मंदिराचं दर्शन घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला वॉटर स्पोर्ट्स खूप चांगल्या पद्धतीने करायचे असेल तर Boat Club Ganpatipule ला भेट द्या. तर मित्रांनो, आपण टुवर्ड्स पॉवर साईडला चाललेलो आहोत. मध्ये आरेवारे बीच लागतो, तिथे हे झिपलाईन आहे. सो खाली झिपलाईन होते, इथे रोडला लागूनच आहे. तुम्हाला जर झिप लाईन करायची असेल तर या वारे बीचपासून आरे बीचपर्यंत ही झिपलाईन आहे. आणि पुन्हा तिथे गेल्यानंतर ते लोक तुम्हाला बाईकने आणून सोडतात. पण आता आपण त्या साईडला जाणार आहोत. सो हे लोक तिथे पोचल्यानंतर आपण त्यांना गाडीने पिक करू.
Single participant gents medium weight over and out. सोड हात, सोड, सोड हात,
सही.
चला सोडा हात, हात सोडा.
तर मित्रांनो खूप धमाल आली, आम्ही सगळेजण एकत्र होतो, मजा आली की नाही? आली रे. तर तुम्ही देखील जर आलात गणपतीपुळ्याला तर नक्कीच दीपक एक्झिक्युटिव्ह हे तुमच्यासाठी एक चांगलं ऑप्शन आहे तुम्हाला जर स्टे करायचं असेल तर. त्याच्यानंतर आल्यानंतर तुम्हाला जर इतर ॲक्टिव्हिटीज करायच्या तर बाजूला ग्रा त्यांचं मॅजिक गार्डन आहे, तर अशा बऱ्याच ॲक्टिव्हिटीज आहेत. त्याच्यानंतर तुम्ही बोट क्लबला येऊन इथे बोटिंग देखील करू शकता, वॉटर स्पोर्ट्सचा आनंद घेऊ शकता. सो नक्कीच तुम्हाला हा आमचा डेली ब्लॉग आवडला असेल. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपला सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्याकडे नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.